दुर्गेश, काय किंमत लावली?
ऐंशी.
सांगायला ऐंशी हजार रुपये का? आणि द्यायला मग कितीपर्यंत होतील ते?
सत्तर.
सत्तर पर्यंत होतील का? दाताला कसे ते? दाताला करदात मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता, बापू शेडेंचे चिरंजीव मित्रांनो या ठिकाणी लहान. घे बरं पुढे जोडी घे बरं. एक नंबर जोडी मित्रांनो, गरीब जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी. सांगायला ऐंशी हजार रुपये, सत्तर पर्यंत व्यवहार होणार आहे. एक नंबर जोडी मित्रांनो, गॅरंटीची. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता आपण. जोडी वगैरे मस्त मित्रांनो, पाहू शकता आपण. एक राज, काय किंमत लावली जोडीची?
सत्तर हजार सांग.
सांगायला सत्तर हजार रुपये आणि द्यायला मग पासष्टपर्यंत होतील.
पासष्ट हजार.
दाताला कसे दोघे?
करदाते.
दाताला करदात आहे का? यांची गॅरंटी काय मग?
गॅरंटी पूर्ण वखर.
पूर्ण कामाची गॅरंटी, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. जोडी घे बरं पुढे जरा. मित्रांनो, ताते शेडेंचे लहान चिरंजीव होते, पाहू शकता. एक नंबर, एक नंबर जोड आणलेली मित्रांनो. जोडी पण सुंदर आहे, गॅरंटीची जोडी मित्रांनो, पाहू शकता आपण. जे पारोळीचे प्रख्यात व्यापारी ताते शेड, पाहू शकता. जोडी वगैरे मस्त मित्रांनो, सुंदर. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात. जोडी पण मस्त आहे, पाहू शकता या ठिकाणी. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बचे स्वतः मालक असणार आहेत.